पंचवीस जुलै रोजी मुंबई मराठी पत्रकार संघाच्या ह्या वास्तूमध्ये ऐतिहासिक अशा उपक्रमाला सुरुवात झाली. हा उपक्रम म्हणजे नाट्य शुक्रवार. प्रत्येक महिन्याच्या चौथ्या शुक्रवारी नाट्य शुक्रवार मुंबई मराठी पत्रकार संघामध्ये संपन्न होणार आहे आणि ह्या शुक्रवारी ह्या उपक्रमाचे उद्घाटन ज्येष्ठ अभिनेते अरुण नलावडे यांच्या हस्ते संपन्न झाल्याचं पाहायला मिळालं. मुंबई मराठी पत्रकार संघाच्या या ऐतिहासिक वास्तूत नाट्य शुक्रवारच्या निमित्ताने नाटकाची तिसरी घंटा वाजत आहे. ही घटना ऐतिहासिक आहे असे कौतुक उद्गार हे ज्येष्ठ अभिनेते अरुण नलावडे यांनी BITTAMBATAMIसोबत बोलताना काढले आहे.
सगळ्यात प्रथम ही अविश अविश्वसनीय गोष्ट आहे. म्हणजे वास्तविक हे काम आमच्या इंडस्ट्रीमधून झालं पाहिजे. एवढ्या संस्था आहेत पण ती करत नाही. पण आज मुळात ही कल्पना मुंबई मराठी पत्रकार संघाला करावीशी वाटली, त्याची जाणीव झाली. आमच्या इथे खरं तर या गोष्टीची खूप गरज आहे. आज प्रायोगिक काम करणाऱ्या माणसांची एवढी हालत आहे, त्यांना धड जागा मिळत नाही, त्यांच्याकडे पैसे नसतात, संहिता चांगल्या आहेत, मुलं चांगली आहेत, पण असा विचार करणारी एक पत्रकार संघटना या कार्यात झोकून देते आणि सगळे मिळून ही कल्पना प्रत्यक्षात आणतात. त्याचा आजचा खरा पहिला दिवस आहे म्हणून मला जास्त आनंद आहे. मी एक कार्यक्रमाचं आमंत्रण त्यासाठी स्वीकारलेलं आहे, कारण मी हौशी रंगभूमी करत आलेलो आहे, भरपूर वर्ष केलेलं आहे. मी सेन्सॉर बोर्डाचा अध्यक्ष राहिलेलो आहे चार वर्ष. तर मला त्यांच्या ज्या काही अडचणी असतात किंवा त्यांना जी काही संकटं येतात तर ती त्याची खूप जाणीव आहे. म्हणून मला जास्त आनंद झालेला आहे की ही संकल्पना येते. म्हणजे मी सगळ्या मुलांना खरं तर आवाहन करतो, तुम्ही याचा जास्तीत जास्त फायदा घ्या. बघा, लोक तुमच्यासाठी उभी राहत आहेत आणि तेही पत्रकार बंधू जे तुमच्या नाटकावर समीक्षा करतात, त्याच्याबद्दल बोलतात, तुम्हाला उजेडात आणतात, तर हे केवढे मोठे उपकार आहेत खरं तर. आणि याची जाणीव आता आपण कलावंत म्हणून ठेवली पाहिजे असं मला वाटतं. तुम्ही याच्यात प्रत्येकाने पुढे या आणि ही जी काय चळवळ सुरू केलेली आहे या मंडळींनी, याला पुढे नेण्यासाठी प्रयत्न करा, असं कळकळीची विनंती मी तुम्हाला या माध्यमातून करतो.